नमस्कार. यावेळची विधानसभा निवडणूक एकदम वेगळी आहे, वेगळी राहणार आहे. म्हणजे आश्चर्याचे धक्के आणि वेगवेगळे धक्के या निवडणुकीत म्हणजे निवडणूक लागण्यापूर्वीच लक्षात येत आहेत. म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेना दोनशे तीस जागावर लढते आहे, स्वबळावर लढते आहे. म्हणजे राज ठाकरेंनी राज ठाकरे निवडणूक लढवली नाही, परंतु राज ठाकरेंचे सुपुत्र अमित ठाकरे यावेळी लढायला उत्सुक आहेत. त्यांच्यासाठी सुरक्षित मतदारसंघाची पाहणी पक्षाने त्यांच्या पक्षाने सुरू केली आहे. हे म्हणजे हे म्हणजे अमित ठाकरे मैदानात उतरल्यावर ती निवडणूक म्हणजे ते कुठून लढतात याची आता चर्चा सुरू होईल. भांडूप, मुंबईतला भांडूप हा मतदारसंघ त्यांच्यासाठी सुरक्षित आहे असं असं पक्षाचं सुरुवातीचं मत आहे. आणखी दोन मतदारसंघाची चाचपणी केली जात आहे, त्यातून लवकरच पक्षाची यादी जाहीर होईल. म्हणजे नवरात्रीमध्येच होईल. बहुतेक पक्ष नवरात्रीमध्येच आपली यादी जाहीर करत आहेत. यावेळचं वैशिष्ट्य म्हणजे नवरात्रीमध्ये सर्वच पक्षांची यादी येत आहे. देवी दुर्गा माता कुणाला प्रसन्न होईल, त्यामुळे दुर्गा माता सुद्धा गोंधळात पडणार आहे. याद्यांची आरती दुर्गा मातेपुढे तिच्या नवरात्रात नऊ दिवसात होणार आहे. महत्वाचा एक भाग म्हणजे राज ठाकरे स्वबळावर लढतायत. ते भाजपसोबत म्हणजे महायुतीसोबत येतील अशी सुरुवातीला चर्चा होती, पण राज ठाकरेंनी स्वबळ दाखवायचं असं यावेळेला ठरवलेलं दिसते. आणि महत्वाचं म्हणजे नागपुरात देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात मनसे उमेदवार देत आहे अशी आतली माहिती आहे.
त्यामुळे या ज्या लढती आहेत त्यामुळे चुरशीच्या होणार आहेत आणि मतविभाजनामध्ये कोण कोणाची मतं खाणार, कशी खाणार, ते मोठं मोठं मनोरंजक राहणार आहे पाहणं. म्हणजे निकाल जे ठरतील ते पक्षाची ताकद तर ठीक आहे, पण पक्ष इतरांची कशी मतं खातो. तर दोन आघाड्या मिळून महायुती आणि महाआघाडी मिळून सहा पक्ष मैदानात आहेत. त्याशिवाय डझनभर लहान मोठे पक्ष आहेत. निवडणूक अजून जाहीर व्हायच्या आहेत, त्यामुळे बंडखोरी वगैरे व्हायच्या आहेत. ते सुरू झाल्यावर प्रचंड बंडखोर लहान मोठे मैदानात दिसतील तुम्हाला. आणि हे आघाडी युती यांचे उमेदवार, लहान मोठ्या पक्षाचे उमेदवार, तिसरी आघाडी सुद्धा मैदानात आहे. त्यामुळे निवडणुकीच्या रिंगणात उमेदवारांचा भाऊ गर्दी असेल. थेट लढती कशा होतील आणि त्यातून कोण कोणाची मतं खाईल, या आता निवडणूक घोडा मैदान जवळ आहे. त्यामुळे आता या निवडणुकीला कसा वळण मिळते ते पाहायला मोठी गंमत येईल. कारण अजून काँग्रेसने देवेंद्रच्या विरोधात उमेदवार जाहीर केलेले नाही किंवा या फलाण्या उमेदवाराची चर्चा सुरू आहे देवेंद्रच्या विरोधात, असं असंही कुठं झालेलं नाही. त्यामुळे काँग्रेस काय गेम खेळते, विदर्भात काँग्रेस धूम करणार आहे हे पण नक्की. गेल्या वेळी नागपुरात दोन जागा काँग्रेसने जिंकल्या होत्या. आता छक्के पे छक्का राहणार की काही वेगळं चित्र राहणार, तुम्हाला काय वाटते कॉमेंट करा. नमस्कार.